हा ज्यावेळेस आहे ना तीन चार महिन्यात असेल तोपर्यंत त्याचं वजन वगैरे सगळं व्यवस्थित वाढत होतं. पण तीन महिन्याचं झाल्यानंतर त्याचं वजन वाढायचं कमी झालं. ते आम्हाला अंगणवाडीतून सांगितलं की याचं बाळाचं तुमच्या वजन वाढत नाही, तुम्ही लोकल ठिकाणी दाखवून घ्या एखाद्या डॉक्टरला. तर आम्ही डॉक्टरला दाखवल्यानंतर डॉक्टरांनी नारायणगावला एक हृदयाची तपासणी करायला सांगितली. त्यावेळेस असं लक्षात आलं का त्याच्या हृदयाला काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग त्यांनी सांगितलं की याचं आपल्याला टुडिओको करावं लागेल आणि तो टुडिओको नारायणगावमध्ये होत नाही, तर आपल्याला पुण्याला जावं लागेल. तर आम्ही सूर्य हॉस्पिटलला तिकडे गेलो. तर तिथं टुडिओको केल्यानंतर असं लक्षात आलं की बाळाला हृदयाला एकदम मोठा असा आजार आहे का त्याच्यातून चार ते पाच वेळा ऑपरेशन केलं तरी बाळ जगण्याची शक्यता कमी आणि एक पाच पन्नास लाख रुपये खर्च करायची तयारी ठेवायची असं त्यावेळेस आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं. तर त्या डॉक्टरांनी आम्हाला असा सल्ला दिला का तुम्ही एवढ्या शेतकरी कुटुंबातले आहेत, पन्नास लाख रुपये खर्च करून सुद्धा गॅरंटी काही नाही आहे, त्यापेक्षा तुम्ही काही चार सहा महिने असेल ते बाळाची सेवा करा. त्यावेळेस आमच्यावरती म्हणजे इतका मोठा दुःखाचा संकट प्रसंग ओढवला का आता सांभाळायचं कसं. एखाद्या पिक्चरमध्ये कसं असते हा माहीत असते की या घरामध्ये असा असा प्रॉब्लेम आहे आणि तो घराचा करता कसा घरात जातो आणि त्याच्या डोक्यामध्ये टेन्शन येतं. तशी परिस्थिती आमची, माझे वडील असतील माझी असेल अशी झाली. घरात गेलं बाळ बघितलं का टेन्शन यायचं. पण नशिबाने साहेबांची सावता महाराजांच्या मंदिरात आपली भेट झाली आणि साहेबांनी त्याच ठिकाणी शब्द दिला, काही काळजी करू नको, बाळ व्यवस्थित होणार आहे आणि चांगल्या चांगल्या डॉक्टरांकडे आपण त्याचा विना मोबदला उपचार करणार आहे. बाळाच्या तीन सर्जरी झाल्यात आणि एका वेळेस इमर्जन्सी ॲडमिट केला, असं चार वेळेस जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये विना मोबदला. आमचं एवढं मोठं हॉस्पिटल आहे कोकिळाबेनचं का आपलं पा पाय सुद्धा ठेवायची आपली तिथं ऐपत नाही, एवढं मोठं हॉस्पिटल आहे. एका दिवसाचा तिथं ला लाख लाख रुपये लोक भरतात तरी उपचार भेटत नाही. पण साहेबांच्या माध्यमातून एवढं मोठं काम झालं आमचं. आज चाळीस पन्नास लाख रुपये वाचले म्हणजे आमचं पुनर्जन्मच झाल्यासारखे. माझं आयुष्य जाईल, मला चाळीस लाख रुपये कमवता नाही येणार. पण साहेबांनी एवढं मोठं काम केलं आणि बाळ आता एकदम ठणठणीच्या अंगणवाडीत जातोय, बोलतोय, खेळतोय, सगळं त्याची ऍक्टिव्हिटी. आणि अजूनही त्याचं प्रत्येक सहा महिन्याला तपासणी आहे. खासदार साहेबांच्या माध्यमातून दहा हजार रुपयाची तपासणी अजूनही आमची मोफत होती त्या ठिकाणी प्रत्येक सहा महिन्यात. त्यामुळे साहेबांचं जेवढं आभार मानावे तेवढे काय ते शब्दच नाही. एक नंबर काम साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं गरजवंताला साहेबांनी शंभर टक्के मदत केलेली आहे. प्रत्येक कुटुंबाच्या भावनिकतेशी साहेबांनी काम केलेले आहे. त्यामुळं साहेबांचा विजय निश्चित आहे आणि Tutari चिन्ह ध्यानात ठेवायचं, साहेबांचं काम करायचं.